shri swamisamarth Maharaj प्रसन्न. नमस्ते, मी अतुल समर्थ, एक सामान्य स्वामी सेवक. मी आपल्यासाठी एक स्वामी ज्ञानकोशामधून असामान्य ज्ञान घेऊन येत आहे. आपल्याला नक्कीच माहीत असेल नवग्रह हे किती महत्वाचे ठरतात, पण माझा अभ्यास असं सांगतो की आपण नवग्रहांचे कुठलेही प्रकार आपल्या देवघरात ठेवू नये. जेव्हा नवग्रह आपल्या देवघरात ठेवतात तेव्हा सकारात्मक ऊर्जा सोबत नकारात्मक ऊर्जा देखील आपल्या वास्तूत प्रस्थापित करतात. नवग्रह हे आकाशात असतात, आपण त्यांना छत देऊ शकत नाही. याचे सुंदर उदाहरण म्हणजे या पृथ्वी तलावर शनिग्रहाचे अस्तित्व आहे, त्या जागेचे नाव शनी शिंगणापूर असे त्याला म्हणतात. शनीच्या शिलेवर तीनशेहून अधिक वर्ष झाले, पण आजपर्यंत त्यांना कुणीही छत देऊ शकले नाही. जेव्हा पण मनुष्यगणांनी त्यास छत दिले तेव्हा तेव्हा ते छत तुटले. याचा अर्थ असा होतो की शनिग्रहाला किंवा ग्रहांना आपण छत देऊ शकत नाही. मनुष्यगणात एवढे सामर्थ्य नाही. शनिदेवाने तिथेच छत नाही घेतले तर तुमच्या घराचे छत कसे घेईल? वर असे कथा आहे की जिथे शनिग्रह वास्तव्य करतो तिथे माता लक्ष्मी वास्तव्य करत नाही, त्यांच्या शत्रुत्व आहे. आपण आता विचार करा, आपणास कोणाची गरज जास्ती भासते? आपणास हे ज्ञान कसे वाटले हे नक्कीच सांगा आणि माझ्या इंस्टाग्राम हँडलला फॉलो करा. धन्यवाद.